3 वर्षांपासून लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या प्रियकराने प्रेयसीची हत्या केल्याची घटना ठाकुर्लीतील सर्वोदय स्नेह बिल्डिंगमध्ये मंगळवार दिनांक 29 रोजी घडली आहे. टिळकनगर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल झाला होता. कल्याण क्राईम ब्रांच या गुन्ह्यातील प्रियकराचा शोध घेत होते. पोलिसांनी प्रियकराला अटक करून जेरबंद केलं. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सुभाष श्रीधर भोईर, वय वर्ष 42, राहणार रूम नंबर 202, सर्वोदय स्नेह बिल्डिंग, ठाकुर्ली असं अटक केलेल्या प्रियकराचं नाव आहे. तो आणि एक तरुणी 3 वर्षांपासून लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. दोघात वाद झाला होता. आधी तरुणीने प्रियकराला ओढणीने गळा आवळण्याचा प्रयत्न केला, मात्र ती अपयशी झाली. प्रियकराने त्याच ओढणीने प्रेयसीचा गळा आवळल्याने तिचा मृत्यू झाला. या प्रकरणी डोंबिवलीतील टिळकनगर पोलिसांनी आधी आकस्मिक निधनाचा गुन्हा दाखल केला होता. पोलीस तपास करीत होते. याच दरम्यान कल्याण क्राईम ब्रांच पोलिसांना माहिती मिळाली की तरुणीची हत्या करणारा प्रियकर पळून जाण्याच्या तयारीत होता. पोलीस उपनिरीक्षक किरण भिसे व पोलीस पथक यांनी दुर्गाडी ब्रिजचे खाली गणेश घाट, कल्याण पश्चिम येथे सापळा रचून प्रियकराला बुधवार दिनांक 30 रोजी पकडला. त्याने गुन्ह्याची कबुली दिल्याने त्याला टिळकनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला. सदर कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे पंजाबराव उगले, पोलीस उपायुक्त गुन्हे अमरसिंह जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त शोध शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित शिंदे, पोलीस उपनिरीक्षक किरण भिसे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दत्ताराम भोसले, पोलीस हवालदार विलास कडू, पोलीस हवालदार सुधीर कदम, पोलीस हवालदार विजय जिरे, पोलीस हवालदार सचिन भालेराव, पोलीस नाईक प्रवीण किनरे, पोलीस शिपाई 7637 मिथुन राठोड, पोलीस शिपाई विजेंद्र नवसारे यांनी बजावली.
टिळकनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 313/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 103 अंतर्गत महिलेच्या खुनाचा गुन्हा काल दाखल झालेला होता. या गुन्ह्याच्या अनुषंगानं आम्ही तपास केला असता सुभाष भोईर या व्यक्तीनं तो खून केल्याची प्राथमिक माहिती आम्हाला मिळालेली होती. त्या इन्फॉर्मेशनवरती वर्कआउट करून आज दुर्गाडी येथून त्याला ताब्यात घेतलेला आहे. त्यानं गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि त्याला या गुन्ह्यामध्ये अरेस्ट केलेला आहे.
का गुन्हा केला होता, काय कारण आहे?
त्याचा आणि तो त्याच्या प्रियसीबरोबर लिव्ह रिलेशनशिपमध्ये राहत होता आणि दोघांमध्ये वाद झाल्यामुळे त्यानं हा गुन्हा केलेला होता. आम्ही गुन्हा दाखल झाल्यापासून साधारणपणे 20 तासाच्या आसपास त्याला पकडलेला आहे आणि त्याची काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे किंवा काही याबाबत अजून तपास चालू आहे.
त्यांचं
काल टिळकनगर पोलीस स्टेशनला सदरचा गुन्हा दाखल झालेला होता की महिलेचा मर्डर केलेला आहे. त्याच्या बाबतीतचा ती माहिती मिळाल्यानंतर आम्ही त्याच्यावरती वर्कआउट केलेला होता आणि इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून तिचा जो प्रियकर आहे सुभाष भोईर यानंच तो मर्डर केलेला याबाबतची माहिती मिळाली आणि त्या अनुषंगाने त्याला ताब्यात घेतलेला आहे.
कशा प्रकारे मर्डर?
गळा दाबून त्याचा मर्डर केलेल्याचं सांगितलेलं आहे.
पण कारण काय?
वाद होता दोघांमध्ये वैयक्तिक, त्यामुळं.